आज आपण word power made easy या पुस्तकातील सेशन पाच मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमधील संपूर्ण शब्द हे मेडिकल क्षेत्राशी संबंधित आहेत. वेगवेगळे डॉक्टर, त्याच्याशी संबंधित शब्द, औषधांशी संबंधित शब्द, उपचारांशी संबंधित शब्द असे पूर्ण शब्द हे मेडिकलशी संबंधित आहेत. या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकला आहात त्यांचे अर्थ आणि स्पेलिंग कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Internist, I N T E R N I S T, internist म्हणजे अंतर्गत रोगांचा तज्ज्ञ doctor. Internal, I N T E R N A L, internal म्हणजे आंतरिक किंवा आतला. Derive, D E R I V E, derive म्हणजे उगम होणे किंवा मिळवणे. Specialist, S P E C I A L I S T, specialist म्हणजे विशिष्ट क्षेत्रातील तज्ज्ञ. Medicine, M E D I C I N E, medicine म्हणजे औषधशास्त्र किंवा वैद्यकशास्त्र. Exploration, E X P L O R A T I O N, exploration म्हणजे शोध किंवा तपासणी. Physician, P H Y S I C I A N, physician म्हणजे डॉक्टर किंवा वैद्य. Determines, D E T E R M I N E S, determines म्हणजे ठरवतो किंवा निश्चित करतो. Organs, O R G A N S, organs म्हणजे शरीरातील अवयव. Discover, D I S C O V E R, discover म्हणजे शोध लावणे. Within, W I T H I N, within म्हणजे आतमध्ये. Troubles, T R O U B L E S, troubles म्हणजे अडचणी किंवा त्रास. Intern, I N T E R N, intern म्हणजे इंटर्न किंवा प्रशिक्षणार्थी. Apprenticeship, A double P R E N T I C E S H I P, apprenticeship म्हणजे प्रशिक्षण कालावधी. Inside, I N S I D E, inside म्हणजे आत. Etymologically, E T Y M O L O G I C A double L Y, etymologically म्हणजे शब्दाचा उगम शास्त्रानुसार. Derives, D E R I V E S, derives म्हणजे उत्पत्ती घेते. Obstetrician, O B S T E T R I C I A N, obstetrician म्हणजे प्रसूती तज्ज्ञ doctor. Obstetrics, O B S T E T R I X, obstetrics म्हणजे जुनी लॅटिन मधली. Midwife, M I D W I F, midwife म्हणजे सुईण किंवा प्रसूती सहाय्यिका. Midwives, M I D W I V E S, midwives म्हणजे सुईणी. मिडवाईव्स हे मिडवाईफ शब्दाचे बहुवचन आहे. Ician, I C I A N, ician म्हणजे तज्ज्ञ दर्शवणारा प्रत्यय. I C I A N हे जेव्हा एखाद्या शब्दाच्या शेवटी लावलेले असते तेव्हा तो एखाद्या क्षेत्रातील स्पेशल डॉक्टर असतो. Musician, M U S I C I A N, musician म्हणजे संगीतकार. Magician, M A G I C I A N, magician म्हणजे जादूगार. Obstetrics, O B S T E T R I C S, obstetrics म्हणजे प्रसूतीशास्त्र.
Respectable, R E S P E C T A B L E, respectable म्हणजे सन्माननीय. Speciality, S P E C I A L I T Y, speciality म्हणजे खास तज्ज्ञता. Assumed, A double S U M E D, assumed म्हणजे स्वीकारले किंवा पदभार घेतला. Considerable, C O N S I D E R A B L E, considerable म्हणजे मोठ्या प्रमाणात किंवा लक्षणीय. Contempt, C O N T E M P T, contempt म्हणजे तिरस्कार किंवा अपमान. Ridicule, R I D I C U L E, ridicule म्हणजे उपहास किंवा चेष्टा. Beneath, B E N E A T H, beneath म्हणजे खाली किंवा दर्जापेक्षा खालचा. Profession, P R O F E double S I O N, profession म्हणजे व्यवसाय किंवा पेशा. Paediatrician, P E D I A T R I C I A N, paediatrician म्हणजे बालरोग तज्ज्ञ. Combination, C O M B I N A T I O N, combination म्हणजे संयोग किंवा संयोजन. Paidos, P I D O S, paidos Greek शब्द आहे, त्याचा अर्थ बालक असा होतो. Iatreia, I A T R E I A, iatreia म्हणजे वैद्यकीय उपचार. Paediatrics, P E D I A T R I C S, paediatrics म्हणजे बालरोगशास्त्र. Etymology, E T Y M O L O G Y, etymology म्हणजे शब्दांचा उगम. Paediatric, P E D I A T R I C, paediatric म्हणजे बालरोग विषयक. Pedestal, P E D E S T A L, pedestal म्हणजे पायथ्यांचा आधार किंवा उंच पाया. Pedal, P E D A L, pedal म्हणजे पायाने चालवायचा भाग, उदाहरणार्थ cycle. Pedestrian, P E D E S T R I A N, pedestrian म्हणजे पादचारी किंवा चालणारा माणूस. Despite, D E S P I T E, despite म्हणजे असूनही किंवा तरी देखील. Identical, I D E N T I C A L, identical म्हणजे एकसारखा किंवा तंतोतंत. Pedagogy, P E D A G O G Y, pedagogy म्हणजे अध्यापनशास्त्र. Agogos, A G O G O S, agogos म्हणजे नेतृत्व करणारा. ॲगोगोस हा एक ग्रीक शब्द आहे. Leading, L E A D I N G, leading म्हणजे नेतृत्व करणे. Maturity, M A T U R I T Y, maturity म्हणजे प्रौढत्व किंवा परिपक्वता. Taught, T A U G H T, taught म्हणजे शिकवले गेले. टॉट हा T E A C H, teach या शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Sufficient, S U double F I C I E N T, sufficient म्हणजे पुरेसे किंवा पर्याप्त. Derivation, D E R I V A T I O N, derivation म्हणजे शब्दाची उत्पत्ती किंवा उगम. Principles, P R I N C I P L E S, principles म्हणजे तत्वे. Majoring, M A J O R I N G, majoring म्हणजे मुख्य विषय म्हणून शिकणे.
Adolescent, A D O L E S C E N T S, adolescent म्हणजे किशोरवयीन मुलं. Pedagogy, P E D A G O G Y, pedagogy म्हणजे अध्यापनशास्त्र. Pedagogue, P E D A G O G U E, pedagogue म्हणजे शिक्षक. पेडगॉग या शब्दाचा अर्थ येथे असा होतो, अनेकदा संकुचित विचारांचा शिक्षक. Versed, V E R S E D, versed म्हणजे पारंगत किंवा निपुण. Original, O R I G I N A L, original म्हणजे मूळचा. Deteriorated, D E T E R I O R A T E D, deteriorated म्हणजे बिघडले किंवा अधोगती झाले. Straight laced, S T R A I T, straight, L A C E D, laced, straight laced म्हणजे कडक शिस्तीचा. Old fashioned, O L D F A S H I O N E D, old fashioned म्हणजे जुन्या विचारांचा. Dogmatic, D O G M A T I C, dogmatic म्हणजे हटवादी किंवा अडगळीचे विचार मांडणारा. Contempt, C O N T E M P T, contempt म्हणजे तिरस्कार किंवा अपमान. Caution, C A U T I O N, caution म्हणजे काळजी किंवा खबरदारी. Demagogue, D E M A G O G U E, demagogue म्हणजे लोकांमध्ये खळबळ निर्माण करणारा नेता. Derivation, D E R I V A T I O N, derivation म्हणजे मूळ किंवा शब्दांचा उगम. Agogos, A G O G O S, agogos म्हणजे नेता. ॲगोगोस हा शब्द एक ग्रीक शब्द आहे. Demos, D E M O S, demos म्हणजे लोक. डेमॉस हा एक ग्रीक शब्द आहे. Mislead, M I S L E A D, mislead म्हणजे चुकीच्या मार्गाला लावणे. Foments, F O M E N T S, foments म्हणजे चिथावणी देणे. Masses, M A double S E S, masses म्हणजे सामान्य जनता. Rousing, R O U S I N G, rousing म्हणजे उत्तेजित करणे किंवा उभारी देणे. Pitch, P I T C H, pitch म्हणजे उंचावलेला सूर किंवा तीव्रता. Oratory, O R A T O R Y, oratory म्हणजे भाषण कला. Further, F U R T H E R, further म्हणजे पुढे नेणे किंवा प्रगती साधणे. Ambitions, A M B I T I O N S, ambitions म्हणजे महत्वाकांक्षा. Fortunes, F O R T U N E S, fortunes म्हणजे नशीब किंवा संपत्ती. Demagoguery, D E M A G O G U E R Y, demagoguery म्हणजे लोकभावना भडकवणारी राजकीय नीती. Dermatologist, D E R M A T O L O G I S T, dermatologist म्हणजे त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर.
Dermatological, D E R M A T O L O G I C A L, dermatological म्हणजे त्वचेसंबंधी. Syllables, S Y double L A B L E S, syllables म्हणजे अक्षरगट किंवा शब्दाचे उच्चार विभाग. Hypodermic, H Y P O D E R M I C, hypodermic म्हणजे त्वचेखाली जाणारे, उदाहरणार्थ सुई. Penetrates, P E N E T R A T E S, penetrates म्हणजे आत शिरते किंवा भेदते. Epidermis, E P I D E R M I S, epidermis म्हणजे त्वचेचा बाह्य थर. Outermost, O U T E R M O S T, outermost म्हणजे सर्वात बाहेरचा. Layer, L A Y E R, layer म्हणजे थर. Taxidermist, T A X I D E R M I S T, taxidermist म्हणजे प्राण्यांची त्वचा भरून ठेवणारा तज्ज्ञ. Taxidermy, T A X I D E R M Y, taxidermy म्हणजे प्राण्यांच्या त्वचेचे जतन करण्याचे शास्त्र. Mounts, M O U N T S, mounts म्हणजे उभा करतो किंवा लावतो. Pachyderm, P A C H Y D E R M, pachyderm म्हणजे जाड त्वचेसह प्राणी. उदाहरणार्थ हत्ती, गेंडा यांची त्वचाही जाड असते. Thick, T H I C K, thick म्हणजे जाड. Hippopotamus, H I double P O P O T A M U S, hippopotamus म्हणजे जलहस्ती. हिपोपोटेमस म्हणजे जे काही जीव पाण्यामध्ये राहतात त्यांना हिपोपोटेमस म्हणतात. Rhinoceros, R H I N O C E R O S, rhinoceros म्हणजे गेंडा. Dermatitis, D E R M A T I T I S, dermatitis म्हणजे त्वचेची सूज किंवा त्वचा रोग. Inflammation, I N F L A double M A T I O N, inflammation म्हणजे सूज. Irritation, I double R I T A T I O N, irritation म्हणजे खाज किंवा त्रास. Infections, I N F E C T I O N, infection म्हणजे संसर्ग. Ophthalmologist, O P H T H A L M O L O G I S T, ophthalmologist म्हणजे नेत्रतज्ञ. Preceding, P R E C E D I N G, preceding म्हणजे आधी येणारा. Logos, L O G O S, logos म्हणजे विज्ञान किंवा अभ्यास. Ophthalmology, O P H T H A L M O L O G Y, ophthalmology म्हणजे नेत्रविज्ञान. Ophthalmological, O P H T H A L M O L O G I C A L, ophthalmological म्हणजे डोळ्यांशी संबंधित. Occasionally, O double C A S I O N A double L Y, occasionally म्हणजे कधीमधी. Oculist, O C U L I S T, oculist म्हणजे नेत्रविशेषज्ञ. Oculus, O C U L U S, oculus म्हणजे डोळा.
Ocular, O C U L A R, ocular म्हणजे डोळ्यांशी संबंधित. Monocle, M O N O C L E, monocle म्हणजे एका डोळ्यासाठीचा lens. Upper class, U double P E R, upper, C L A double S, class, upper class म्हणजे उच्च वर्ग. Binoculars, B I N O C U L A R S, binoculars म्हणजे दूरवर पाहण्यासाठी वापरले जाणारे दुर्बिणीसारखे साधन. Strangely, S T R A N G E L Y, strangely म्हणजे विचित्रपणे किंवा अनपेक्षितपणे. Inoculate, I N O C U L A T E, inoculate म्हणजे लस टोचणे किंवा रोगप्रतिबंधक इंजेक्शन देणे. Commonly, C O double M O N L Y, commonly म्हणजे सामान्यतः किंवा सहसा. Misspelled, M I double S P E double L E D, misspelled म्हणजे चुकीचे लिहिलेले. Puncture, P U N C T U R E, puncture म्हणजे टोचणे किंवा भोक करणे. Serum, S E R U M, serum म्हणजे रोगप्रतिकारक द्रव किंवा serum. Injected, I N J E C T E D, injected म्हणजे टोचलेले किंवा इंजेक्शन दिलेले. Practitioners, P R A C T I T I O N E R S, practitioners म्हणजे वैद्यकीय व्यवसाय करणारे. Optometrist, O P T O M E T R I S T, optometrist म्हणजे डोळ्यांची तपासणी करणारा. Optician, O P T I C I A N, optician म्हणजे चष्मा बनवणारा तज्ज्ञ. Administer, A D M I N I S T E R, administer म्हणजे औषधे देणे. Measure, M E A S U R E, measure म्हणजे मोजणे. Glaucoma, G L A U C O M A, glaucoma म्हणजे डोळ्यांचा एक आजार. Prescribe, P R E S C R I B E, prescribe म्हणजे औषध किंवा उपचार सुचवणे. Prescription, P R E S C R I P T I O N, prescription म्हणजे डॉक्टरांचे औषधाचे लिखित निर्देश. Grinding, G R I N D I N G, grinding म्हणजे घासणे किंवा चष्म्याचे काचे तयार करणे. Lenses, L E N S E S, lenses म्हणजे लेन्सेस किंवा काच. According to, A double C O R D I N G T O, according to म्हणजे च्या अनुसार किंवा च्याप्रमाणे. Specifications, S P E C I F I C A T I O N S, specifications म्हणजे तपशील किंवा नक्की माप. Examine, E X A M I N E, examine म्हणजे तपासणी करणे. Opsis, O P S I S, opsis म्हणजे दृष्टी. Optikos, O P T I K O S, optikos म्हणजे दृष्टीशी संबंधित. Metron, M E T R O N, metron म्हणजे मापन. Optometry, O P T O M E T R Y, optometry म्हणजे डोळ्यांची मोजणी व तपासणी याचे शास्त्र. Expert, E X P E R T, expert म्हणजे तज्ज्ञ. धन्यवाद.